खोकी मोठी खोकी.
खोके बहादर
का आता हे लाडक्या बहिणीचं चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
हो. अच्छा, म्हणजे शंभूराज देसाईंना तुम्हाला पाच कामं सांगायची आहेत की तुम्ही हे जनतेचे पाच कामं महत्वाचे आहेत ते करा, तर काय काय सांगाल? हो
तुम्ही तालुक्याचा विकास पहिला झाला पाहिजे.
हो
मग तालुक्याचा विकास तुम्ही मल्हारपेठ नवा रस्त्यापासून ते मल्हारपेठ पासून ते कराड पासून करणार का घाटमाथ्यापर्यंत करणार?
हा अच्छा हा बर
किती बार आहेत? एक दोन बार आहेत आणि परमीट रूम तर परमीट रूमला तर परवानगी आहेच.
हो
अजून एक दोन बार का देशी बार टाकले का नाही म्हणजे पाटण तालुक्याचा भव्य विकास होणार.
हा बर हा बर कुणी?
दंड टोकला दंड त्यांच्या वाड्याजवळ हे शंभूराज देसाईंनी एक त्यांना शोभलं नाही ते खाती घेतली का नाही त्यांना शोभत नाही.
हा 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 हो
हे मंत्री आहेत. पाटणचा रस्ता आमचा राहिला नाही तो तसा राहिला.
हा. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आलो आहे. हे हा मतदारसंघ उत्पादन शुल्क मंत्री shamburaj desai म्हणजे त्यांच्याकडे दारू खाता आहे, त्यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये त्यांनी काय विकास केला या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. साहेब, मला पहिल्यांदा सांगा, तुम्ही शेती करता, व्यवसाय करता, काय करता?
शेती व्यवसाय करतो, दोन्ही दोन्ही करतो.
दोन्ही करता. काय परवडतं का शेती व्यवसाय परवडतोय?
काय माहितीये का, शेतीमध्ये आता शेतीमध्ये उत्पादन जास्त मिळत नाही, तर सगळा पावसावरती खेळ आहे आणि त्यामुळे पाऊस कसा पडेल त्याच्यावर सगळं आहे.
बर, पण पाऊस तर तुमच्याकडे लय असतो ना या भागात?
पाऊस भरपूर असला तरी आता काय झालंय, सोयाबीन पीक, भुईमुग पीक हे पूर्णपणे जास्त पावसामुळे बा बाद झालेलं आहे.
हा हा बर,
आता फक्त भात शेती चांगल्या प्रकारे इथं पिकलेली आहे पाटण तालुक्यामध्ये.
मग सरकारने काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
सरकारनं कसं आहे माहिती आहे का की काय करावं असं नाही की आतापर्यंत पंचनामा वगैरे भरपूर झालेले आहेत, म्हणजे सोयाबीनचं म्हणा किंवा भुईमुगाचं म्हणा, पण त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून पैसे आले नाहीत, पैसे आले नाही.
अच्छा, अजून पैसेच नाहीत आले. तुमचे मंत्री आहेत, जे आमदार आहेत ते तर मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचे लाडके मंत्री आहेत, त्यांनी केलं असेल ना पटकन, परत आचारसंहिता लागेल तर मिळणार नाही.
नाही नाही, मी कसं आहे माहिती आहे का, आता हे लाडक्या बहिणीचं चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
हो. अच्छा, म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आहेत त्याच्यामुळे हे लाडके शेतकरी सावत्र झालेत.
हा त्याच्यामुळं लाडका सावत्र झाले. कसं आहे माहिती आहे का, या लाडक्या बहिणीमुळे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे सरकारचं.
बर बर
हे शेतकऱ्याकडे लक्ष देऊन त्यांचं जे काही समजा नुकसान झालेलं आहे, पंचनामा झालेले आहे, त्वरित गेल्या वर्षी सुद्धा पंचनामा झाले, त्याचं सुद्धा पैसे अजून मिळाले नाही, तर शेतकऱ्याच्या खात्यावर ते वर्ग व्हावं,
बर बर बर. अच्छा, म्हणजे गेल्या वर्षाचे अजून मिळाले नाही आणि मग अजून आताचे मग कसे मिळणार आणखी?
मिळाले नाही पैसे. मग ते तेच त्याच आशेनं शेतकरी पाहतोय.
बर, मग तुम्ही तुमचे जे मंत्री आहेत ते वजनदार मंत्री आहेत, तर त्यांचा काय उपयोग नाही झाला का?
नाही, कसं आहे माहिती आहे का की शेत आम्ही शासनाची बांधतोय की त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावे आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ते जे पंचनामे झालेत, भुईमुग असू द्या, सोयाबीन असू, ते त्वरित पैसे त्यांना मिळावे.
हो बरोबर. आता समजा शंभूराज देसाईंना तुम्हाला पाच कामं सांगायची आहेत की तुम्ही हे जनतेचे पाच कामं महत्वाचे आहेत ते करा, तर काय काय सांगाल?
आता प्रामुख्यानं कसं आहे माहिती आहे का की ह्या पाटण तालुक्यामध्ये रस्त्याचा प्रश्न प्रामुख्यानं आहे की रस्ते सुस्थितीत झाले पाहिजेत.
हो हो
दुसरे म्हणजे की एक मोठं हॉस्पिटल झालं पाहिजे चांगलं, की आता या ठिकाणी मरणाच्या दारात जर माणूस असला तर कराडला पळवायला लागतोय, तर ते न जाता हॉस्पिटल एक चांगल्या प्रकारे इथं पाटण तालुक्यामध्ये झालं पाहिजे.
हो बर दोन झाले. हा, दोन कामं सांगितले, अजून तीन सांगा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या आता त्यांनी ते कृषी महाविद्यालय वगैरे काढलेलंच आहे, त्याचा प्रश्नच नाही.
अच्छा, बर.
अजून काय मला काय दुसरी कामं काय
हा,
चिपळूण पेशंट
एवढं काय सांगताय.
शेतकऱ्यांचं वगैरे काय?
शेतकऱ्यांच्यासाठी कसं माहितीये का की शेतीविषयक जर सांगायचं म्हटलं तर
मध्ये कोणी बोलू नका, मी सगळ्यांच्या मुलाखती घेणार, हिथं बोलायचं फक्त. हा,
शेतकऱ्याविषयी सांगायचं म्हटलं तर हे मी सांगितलेलंच प्रश्न शेतकऱ्याचं सुटलं पाहिजे.
बर बर
आणि तालुक्यामधली जी धरणं अपुरी आहेत, समजा बीबीचं धरण असू द्या, मंदुरेचं धरण असू द्या, ही धरणं पूर्ण झाली पाहिजेत.
हो, अच्छा. धरणं अपुरे असल्यामुळे काय नुकसान होतंय?
धरणं अपुरी असल्यामुळं कसं आहे माहितीये का, जे शेतीला म्हणजे काय क्षेत्र जे भिजत नाही ते भिजू शकत नाही धरणं अपुरी असल्यामुळे.
हो, तुम्हाला काय सांगायचंय मंत्र्यांना? जर तुम्हाला काय सांगायचंय तर तुम्ही काय सांगाल? हो, इकडे या का, जाऊ नका इकडे इकडे.
आलम.
हा बोला. हा
मला एकच सांगायचं आहे की की आपला नवा रस्ता ते घाटमाथ्यापर्यंत आतापर्यंत जी अवस्था दिसते, नवा रस्त्यापासून ते घाटमाथ्यापर्यंत जी अवस्था दिसते, ही अवस्था कोणा कशापासून आहे की तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही अवस्था आहे.
हा हा हो हो
तुम्ही तालुक्याचा विकास पहिला झाला पाहिजे.
हो
मग तालुक्याचा विकास तुम्ही मल्हारपेठ नवा रस्त्यापासून ते मल्हारपेठपासून ते कराडपासून करणार का घाटमाथ्यापर्यंत करणार?
हा अच्छा
मग हा संपूर्ण विकास एवढा झाला पाहिजे ना, तर लोकांची सेवा होईल ना.
अच्छा, म्हणजे घाटमाथ्याकडे विकास नाही.
घाट नाही नाही पाटणपासून पुढे विकासच नाही ना, काय
अच्छा, पाटण पासून पुढे विकास नाही.
नाहीच ना.
आम्ही म्हणतोय एवढे मोठे मंत्री लय विकास असणार.
अहो आहे की विकास, पण आम्हाला आमचं म्हणणं काय माहितीये का की आता या रस्त्यावर तुम्हाला उभं राहायला जागा नाही इथं.
नाही ना, लय गर्दी, ट्रॅफिक आहे.
हा मग मग हेच हेच पहिली सोय.
एवढ्याशा छोट्या शहरात इतकं ट्रॅफिक कसं?
अहो मग हेच पुढे नाही की
हा, ते एस टी स्टँड मध्ये बरंच खड्डे पडलेत.
अहो ते पडले तुम्ही बघताय, मग तुम्हाला कळत नाही का की विचार करा की ह्या रस्त्याने तुम्ही जाताना कसं जाताय.
हो हो हो
आता सध्या आज सोमवारचा बाजार आहे, बरोबर आहे, सोमवारचा बाजार आहे.
हो हो
आता तुम्हाला रस्त्याने समजा डबल गाडी आली तर माणसाने चालायचं कुठनं, जायचं कुठनं?
हो बर
मग हा रस्ता जर समजा की आपल्या नव्या रस्त्यापासून हा रस्ता समजा पाठीमागून जसा बंद झाला तो जर घाटमाथ्यापर्यंत गेला तर चिपळूणवर जाणारा माणूस कसं जाईल?
हो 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 बर हो बर
समजा चिपळूणवर येणारे पेशंट जे असतात गाड्या,
बर
त्यांची काय अवस्था होत असेल?
बर
रोडला जाताना सगळे खड्डे बिड्डे, त्यांची काय अवस्था होत असेल?
बर
पेशंट जगतोय का मरतोय का जाग्याच मरतोय ह्याचं काही कळतच नाही.
कळतच नाही. बरोबर आहे.
मग बाकी राहिलं, बाकी मग प्रत्येक प्रत्येकाच्या घरीदारी खात असतोय, काही उपाशी कोणी मरत नाही की तुम्ही दिल्यानंतर मी खाईन अशातला भाग काहीच नाही.
हो बरोबर हो बरोबर
पण निदान कमीत कमी जात येण्या जाण्याचा रोड तरी व्यवस्थित करून ठेवा.
बरोबर
मग बाकीचा विषय विकास करताय का नाही करताय ह्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही.
बरोबर.
संपला विषय.
आता मला सांगा, तुमचे जे मंत्री आहेत म्हणजे आमदार आहेत ते मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे दारू खाता आहे, तर दारू खाता आल्यामुळे इकडे काय दारूचा विकास झाला काय? बाटल्या स्वस्त मिळायला लागल्या, बेवडे कमी झाले, जास्त झाले, काय झालं?
मग एक काम करा की अजून दोन चार बार आणून ठेवा, त्याशिवाय पाटण तालुक्याचा विकास होणार नाही.
हा बर, अहो मध्ये मध्ये फिरू नका. हा हा हा
अजून आता किती बार आहेत?
हा बर,
एक दोन बार आहेत आणि परमिट रूम तर परमिट रूमला तर परवानगी आहेच.
हो
अजून एक दोन बर का देशी बार टाकले का नाही म्हणजे पाटण तालुक्याचा भव्य विकास होणार.
हा बर. म्हणजे त्यांच्या काळात काय दारू दारूची दुकानं काय वाढली, कमी झाली का? आहे त्याच्यातच प्रगती झाली, प्रगती झाली.
हाय ते हाय तेच आहे ते ते बाकी नाही. कशाला दारूच्या दुकान आहे, परमिट रूम प्रगती झाली आहे.
बर,
देशी दारूच्या दुकानामध्ये प्रगती नाही, अजिबात नाही.
नाही, परमिट रूम मध्ये झाली.
परमिट रूम झाली की मग अजून तुमचं म्हणणं काय, अजून झाली पाहिजे का?
बर, नाही नाही माझं म्हणणं नाही, <laughs> माझं म्हणणं नाही, तुमचं म्हणजे तुमचे लाडके मंत्री आहेत ना ते, म्हणजे तुमच्या मतदारसंघ. बरं तुम्ही सांगा साहेब, काय तुमच्या मंत्री आमदारांना दारू खातं मिळालं, याचा फायदा तुमच्या तालुक्याला, तुमच्या मतदारसंघाला काय झाला?
काय माहितीये का, जास्त माणसं बिघडली गेली दारूमुळं.
बर,
यांनी दारू खाती घेतली का नाही ते यांना शोभत नाही.
हा हा हो
हे मंत्री आहेत. पाटणचा रस्ता आमचा राहिला नाही तो तसा राहिला.
हा बोंबलत पडला.
बोंबलत पडला कुठपर्यंत, कोयना घाट माथ्यापर्यंत
हा बर. अहो पण तुम्हाला माहित आहे का, दारूमुळं शासनाला पंचवीस हजार कोटी वर्षाला मिळतात. म्हणजे पंचवीस पंचवीस अडीच वर्ष झाले ना, म्हणजे पन्नास हजार कोटी, साठ सत्तर हजार कोटी मिळाले. त्यातले दहा वीस हजार कोटी तरी आणले असतील मतदारसंघात.
आणले की ते आता वाटणार पैसे. आता इलेक्शन मध्ये दारूचे पैसे आले वाटणार त्याला.
दारूचे पैसे आले म्हणजे कुठं वाटणार?
इलेक्शनला इलेक्शनला वाटणार, इलेक्शनला वाटणार.
अरे बापरे. बर
आणि परत ते काय परवा लाडू वाटले, ऐका की लाडू वाटले, लाडूला भुरी आली, भुरी आली की लाडू पोरांनी ते मोबाईल का मोबाईल मध्ये पोरांनी काढलं की भुरी आले लाडू,
बर, बुरे आले लाडू. हा कुणी वाटले होते?
ते त्यांच्याच कारखान्याकडनं झाले होते, मंत्र्याचे झाले होते.
बर हा बर,
म्हणजे ते लाडू खाऊन जर डिसिजन लागली असती तर माणसं दवाखान्यात किती किती दवाखान्यात गेली असती.
म्हणजे म्हणजे लाडूची पॅकिंग एवढं बरोबर नाही, दारूचं पॅकिंग कसं असतं?
हो, आता उद्या बघा तुम्हाला तो हर्षद कदम येतात, कुठे येतात हर्षद कदम?
हर्षद कदम कोण आहेत?
आपले साधे कार्यकर्ते आहेत, म्हणजे ते आमदार आमदारकीचे लेवलचे आहेत, पण ते शिवसेना उद्धव ठाकरे.
बर बर, कुठल्या पक्षाचे आहेत? बर, अच्छा, उद्धव ठाकरे गटाचे.
हो, ते आता उद्या येणार आहेत, ते आता सगळे काढतील बाहेर.
बर बर
बाबा रे किती कुटीचं काम केलं पाटण तालुक्यात, किती काम केलं.
बर बर,
अहो ही कुटीशिवाय काय बोलतच नाहीत.
अयो,
पन्नास लाख आणि दोन लाखाचा काय विषय नाही.
खोक्याशिवाय खोके बहादर.
खोक्की मोठी खोक्की. आणि काय माहितीये का खोक्केश्वर
पण मला काय म्हणायचंय, त्यांनी उद्धव ठाकरेंची सत्ता होती, सरकार होतं उद्धव ठाकरे, व्यवस्थित चालू होतं, ते सरकार पाडलं आणि ते पाडणाऱ्यामध्ये जे चाळीस जण होते ते eknath shinde बरोबर हे आघाडीवर होते तुमचे मंत्री.
ते गेले.
त्याचं तुम्हाला अभिमान आहे, कौतुक आहे, राग आहे, गुस्सा आहे, काय आहे, काय नामुष्की आहे?
नाही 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 उद्धव ठाकरे जे आहेत का नाहीत ते माणूस भारी माणूस. आज मी मोमेडियन असून उद्धव ठाकरेंचा का नाही म्हणजे चांगले शब्द बोलतो त्यांच्याबद्दल.
बरं. हो.
काय माहितीये का, त्यांनी त्यांचा स्वाभिमानाचा फायदा घेतला.
हा, अच्छा, कोणी फायदा घेतला?
लक्षात आलं का? ह्या लोकांनी, चोरांनी, चाळीस चोरांनी घेतला.
चाळीस. बर, त्यात तुमचे एक होते.
हो, त्यात राग येणार.
हा, मग ते <laughs> तुम्हाला राग येत असेल ना या
चांगल्या माणसाला फसवलं तुम्ही तर त्याला वरचा सकट बघणार आहे ना.
उद्धव ठाकरेंनी बी मंत्री बनवलं होतं. हा, बर,
लक्षात आलं का? तुमचं आता तुमचं भांडं आता बरं झालेलं आहे, भांडं तुमचं आता बरं झालेलं आहे, ते भरणार आता.
हा, बर, काय होईल या निवडणुकीमध्ये?
निवडणूकमध्ये विक्रमसिंह पाटणकरच लागणार, बच्चूदा पाटणकर लागणार, satyajeet patankar या वेळेला लागणार.
बर बर, अच्छा, काय तुम्ही नाव satyajeet patankar का विक्रमसिंह पाटणकर?
त्यांचे मुलगे
हा, विक- विक्रमसिंह पाटणकरांचे मुलगे सत्यजित पाट त्याला काय फरक आहे satyajeet patankar आणि आपलं दारू मंत्री काय नाव त्यांचं, <laughs> shamburaj desai, दोघांमध्ये काय फरक आहे?
मुलगे सत्यजित पाटणकर या वेळेला सत्यजित पाटणकरच लागणार. हा, दोघांमध्ये असा फरक आहे, ते आहेत रागीट आणि हे आहेत शांत, हेच फरक आहे.
हा, बर बर,
ह्यांच्याकडे कधी गेला का नाही तुम्ही तर हे व्यवस्थित तुमच्याबरोबर बोलणार, आणि यांच्याकडे गेलं का नाही की पहिली पीएची गाडी घ्यायची आणि मग आज जायचं.
हा, बर, हा, हो, त्यांना रस्त्यात उभं राहिलेला माणूस बी आवडत नाही.
अजिबात.
हा
अहो त्यांनी असल्या मंत्र्या मंत्र्याला का नाही दंड टोकला, दंड त्यांच्या वाड्याजवळ हे शंभूराज देसाईंनी, पेक्षा त्यांना शोभलं नाही ते.
हा, बर, कुणी? हा हा, अच्छा,
ते आता दंडाचा वचपा लोक काढणारच.
बर, हो, राग आहे.
शेवटी राग आहे ना, कार्यकर्त्यांना राग आहे.